तालुक्याचे लोकप्रतिनिधी खासदार धैर्यशील मोहिते पाटील असतील, आमदार उत्तमराव जानकर असतील, तर ह्या लोकांच्या बुद्धीची किव वाटते आम्हाला. कारण ह्या लोकांनी माळशिरसच्या काय सदस्यांना फोन केले, माळशिरसची चौकशी लावा म्हणले, पत्रकारांना फोन केले. पत्रकारांनी सुद्धा बातम्या लावत असताना काहीतरी थोडा पुरावा बघितला पाहिजे, पुरावा बघूनच बातम्या लावल्या पाहिजेत, बातम्या छापल्या पाहिजेत. अंदाजपंची बातम्या छापण्याला काही अर्थ नाही. तर या दोघांनाही माझं सांगणं आहे की माळशिरस नगरपालिकेमध्ये कुठलाही भ्रष्टाचार झाला नाही. तुम्ही एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहोत आणि जबाबदार माणसांनी जबाबदारीनं बोलायचं असतं, जबाबदार माणसांनी माहिती घेऊन बोलायचं असतं. तर ह्या लोकांनी, ह्या दोन सदस्यांनी तुमचीसुद्धा दिशाभूल केली आहे. त्यामुळे मी उत्तमराव जानकरांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो की तुम्ही ह्या जी काय माळशिरस नगरपंचायतमध्ये मुख्याधिकाऱ्यांना फोन करणं, दमदाटी करणं, जी कोण खोटे आरोप करतात त्यांना पाठबळ देणं, जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावून चुकीच्या माहित्या देणं किंवा माळशिरसची पाणी पुरवठा स्कीमच रद्द झाली या ह्याच्याबद्दल अफवा पसरवणं, तर ह्या सगळ्या गोष्टी उत्तमराव जानकरांनी थांबवाव्यात. कारण उत्तमराव जानकरांनी या वीस वर्षामध्ये तालुक्यात काय केलं ही सगळं आम्हाला माहिती आहे. मग आम्ही एक लोकप्रतिनिधी आहेत म्हणून आम्ही त्यांचं काय बाहेर काढायचा प्रयत्न केला नाही, पण ती जर जाणून बुजून माळशिरस नगरपंचायतची समाज माध्यमांमध्ये बदनामी करत असतील तर शेवटी आम्हाला नाईलाजाने त्यांचं पण बघावं लागेल, त्यांचं प्लॉटिंग कुठं आहे बघावं लागेल, त्याचा ओपन स्पेस कुठं आहे बघावं लागेल, कारखान्याला लोकांनी सभासदांनी दिलेले पैसे कुठं आहेत बघावे लागतील, त्या पैशातून बंगला बांधला आहे, घर बांधले, लोकांनी आत्महत्या केल्या आहेत, लोकांना गाव सोडून पळून जायची वेळ आली आहे, लोकांच्या घरावरती वीस वीस वर्ष झालं, पंचवीस पंचवीस वर्ष झालं कारखान्याचा बोजा येतो या, अशा खूप मोठ्या गोष्टी आहेत. तर मी उत्तमराव जानकरांना एवढंच सांगतो की तुम्ही माळशिरसच्या या बाकीच्या भानगडीमध्ये लक्ष घालू नये, कारण इथं कारभार पारदर्शकपणे चालू आहे, आम्ही सगळे एकत्र आहे. ह्या सगळ्यांचं वातावरण खराब करून, वातावरण दूषित करून माळशिरसमध्ये तुम्हाला समजा ह्या नगरपंचायत गटामध्ये पार्ट्या पाडणं, राजकारण करणं हे तुमच्यासारख्या माणसाला शोभत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या काय गोष्टी करू नये असं आम्हाला वाटतं. आणि जर उद्या तुम्ही काय चुकीचं करायला गेला तर आमच्याकडे पण तुमच्या सगळ्या माहिती आहेत. उद्या आम्हालाही पत्रकार परिषद घ्यावं लागेल आणि तुमच्या सगळ्या माहिती द्याव्या लागतील. कुठल्या प्लॉटवरती कुठलं कर्ज काढलं, कुठं लोकांची फसवणूक केली, कोणाला कुठं नेलं. वेळापूरच्या पाणी पुरवठ्याच्या स्कीममध्ये तो रामदास सरगर नावाचे आमच्या नातेवाईकात ठे ठेकेदार आहेत, त्या नव्वद कोटीच्या पाणी पुरवठ्याचे डील कुठल्या ठिकाणी झाली, त्याच्याकडनं काय काय घेतलं गेलं, अकलूजच्या पाणी पुरवठ्याचं काय झालं, अकलूजच्या महाराष्ट्र शासनाच्या जमिनी कशा विकल्या गेल्या, असे अनेक विषय आमच्याकडे आहेत. त्यामुळे दोन्ही लोकप्रतिनिधींना आमचं आव्हान आहे की तुम्ही कुणाचं तरी ऐकून ऐकीव माहित्यावरती, अर्धवट माहित्यावरती अशा चुकीच्या गोष्टी पसरवू नये आणि माळशिरसची बदनामी करू नये.